नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर. संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो सर्वांसमोर आल्यानंतर समाजात त्याबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविक होतं. तशा त्या उमटल्याही आणि लागोपाठ त्या पाठोपाठच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. अर्थात ही मागणी गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे, जेव्हापासून संतोष देशमुखांची हत्या झाली आणि धनंजय मुंडे यांचं नाव या ना त्या प्रकारे जोडलं जाऊ लागलं तेव्हापासूनच ही चर्चा होती. परंतु हत्येचे फोटो बाहेर आल्यानंतर मात्र या मागणीनं जोर धरला आणि त्यांना सह आरोपी करण्याची ही मागणी केली गेली. संभाजीराजे छत्रपती यांनी आता असं म्हटलंय की त्यांच्या राजीनाम्याची मागणी सर्वप्रथम मी केली होती, ती लावून धरली आणि काल परवा दोन दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केला. त्यामुळे या सगळ्याच प्रकरणामध्ये नेमका धनंजय मुंडे यांच्यावर कुणाचा दबाव होता, त्यांनी राजीनामा द्यायला उशीर केला का, त्यांचा राजीनामा घ्यायला मुख्यमंत्र्यांनी उशीर केला का, एकूणच या पाठीमागच्या राजकारणाबाबत आपण चर्चा करूयात. आज आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी उपस्थित आहेत आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरी. शिवाजीराव, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण सुरुवात करूया धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यापेक्षाही त्याच्या पाठीमागं तत्पूर्वी घडलेल्या राजकारणाबाबत. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याला उशीर झाला का आणि झाला तर का झाला?
आपण ज्या पद्धतीने म्हणताय की धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याला उशीर झालेला आहे का, तर निश्चितच झालेला आहे. हा नैतिकतेचा कडेलोट झालेला आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीच्या आपण विचारसरणी राजकारणामध्ये आपण राबवतो, आतापर्यंत इतिहास जे काही सांगतो या सगळ्या पार्श्वभूमीवर पाहता तर ह्या नैतिकतेचा कडेलोट आहे.
हम्म.
वास्तविक काय झालं होतं, पूर्वी आपण इतिहासाची पाने चाळल्यानंतर परत आपल्या लक्षात येईल की लाल बहादूर शास्त्रींनी एकदा राजीनामा दिला होता, ते रेल्वे मिनिस्टर असताना ज्यावेळी रेल्वेचा अपघात झाला आणि त्यावेळी नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा दिला होता.
हम्म. हम्म, हम्म.
आता दुर्दैवाने म्हणजे क्रौर्याचा कळस झालाय, परिसीमा गाठली त्या क्रौर्याने संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये.
हम्म, हम्म.
आता या पार्श्वभूमीवर जर इतकी निर्घृण हत्या झाली, संपूर्ण महाराष्ट्र त्याच्यातून हद हादरला आणि ढवळून निघाला आणि सगळं रान पेटलेलं असताना एक नैतिक जबाबदारी म्हणून धनंजय मुंडे यांनी राजीनामा हा द्यायलाच पाहिजे होता.
हम्म, हम्म.
तो राजीनामा का द्यायला पाहिजे होता, तर त्यांचे जे निकटवर्तीय जे आहेत वाल्मिक कराड आणि त्यांची जी गँग, म्हणजे जसं की गँग ऑफ वासेपूर आपण जसं म्हणतो तसं एक गँग ऑफ
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हम्म.
बीड किंवा परळी किंवा ह्या ज्या पद्धतीचं, तर एवढं क्रौर्य असताना, एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या भोवती फिरत असताना एक नैतिक जबाबदारी म्हणून धनंजय मुंडे यांनी शंभर टक्के राजीनामा द्यायला पाहिजे होता.
हम्म.
वास्तविक याच्यामध्ये अजितदादा पवार हे परखड व्यक्तिमत्व, निर्भीड व्यक्तिमत्व आणि एक मुरली राजकारणात मुरलेलं व्यक्तिमत्व आणि साधारणपणे त्यांच्याबद्दल असं बोललं जातं की स्पष्ट भूमिका घेणारं व्यक्तिमत्व, त्यांच्याकडून पण एक चूक झाली अशी मला इथे म्हणावंसं वाटतं.
हम्म. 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 हम्म.
कारण त्यांच्यासारख्या व्यक्तीने, एक उपमुख्यमंत्री आणि एक महाराष्ट्राच्या राजकारणात दबदबा असलेल्या एका नेतृत्वाने एक समाजाचा कानोसा घेता, महाराष्ट्राच्या जनमताचा कानोसा घेता धनंजय मुंडे यांच्यावरती दबाव आणून त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता.
हम्म. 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 हम्म.
परंतु ह्या सगळ्या काळामध्ये किती किती महिने, साधारणपणे अडीच महिन्यापासून हा विषय चघळला जातोय माध्यमांमधून.
काय?
सुरेश धस असतील, मनोज जरांगे पाटील असतील, किंवा सातत्याने हा विषय चघळला जातोय.
हम्म. हम्म. हम्म.
चघळणा इन the sense की हा ऐरणीवरचा विषय आहे, परंतु ह्याची दखलच घेतली जर जाणार नसेल तर तुमच्या संवेदना बोथट झाल्यात की काय?
हम्म. हम्म.
मग याला इथे आपल्याला बोट ठेवायला अजितदादांकडे पण बोट जातं, धनंजय मुंडेंकडे पण बोट जातं आणि ट्रान्सपरंट पारदर्शक कारभाराचं जो पारदर्शक कारभाराची जी हमी दिली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी, मग त्यांच्याकडे नकळत काही गोष्टी जातात.
हम्म. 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 फडणवीसांनी. हम्म.
तुम्हाला कोणत्या गोष्टी जपायच्या होत्या, कोणते हितसंबंध जपायचे होते, असा प्रश्न समाज मनातून जर आला तर त्यात आश्चर्य वाटायला नको.
हम्म.
हा राजीनामा घेताना लेट झालेला आहे, उशीर झालेला आहे, अडीच महिना हा खेळ चाललेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अंजली दमा अंजली दमानिया यांनी वेळोवेळी त्याचे पुरावे सादर केलेत. आता हे हे प्रकरण सगळं न्यायालयात गेलं. करुणा मुंडे यांनी साधारण तीन मार्चला धनंजय मुंडे यांचा राजीनामा येईल असं पण सांगितलं होतं.
हम्म. हम्म.
याला अनेक कंगोरे आहेत.
हम्म.
त्यांचाही मुद्दा, त्यांचा वैयक्तिक जो पोटगीचा जो काही मुद्दा आहे तोही राजकारणात आला, सॉरी तो त्याची पण आता त्या याच्यामध्ये तो मुद्दा समोर आला आणि यांचा राजीनाम्याचा मुद्दा समोर आला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला असं म्हणायचंय की एका पाठोपाठ एक ह्या सगळ्या गोष्टी, पण ह्या सगळ्या गोष्टीला एवढं लेट का झालं, एवढा उशीर का झाला, हा प्रश्न निश्चितच समाजमनामध्ये समाजमनामधून विचारला जातोय.
हम्म. हम्म. हम्म.
समाजाचा कानोसा घेता त्याचा आवाज येतोय.
बरोबर आणि सडेतोडपणे सांगतात शिवाजीराव की हा राजीनामा घ्यायला निश्चितच उशीर झालाय, कारण अगदी आपण धनंजय मुंडेंना आरोपी समजा जरी नाही ठरवत असलो तरी देखील एक नैतिकता असते राजकारणामध्ये, एक राजकीय साधन शुचिता जी असते ती बाळगून त्यांनी सर्वात आधीच की आपल्या भोवती जर फिरते ही सगळी चर्चा तर आपण राज राजीनामा देऊन मोकळं व्हायला पाहिजे होतं. दूध का दूध पाणी का पाणी झाल्यानंतर पुन्हाही त्यांना मंत्रिपदावरती घेतलं जाऊ शकतं, घेतलं गेलंही असतं. त्यामुळे इतका उशीर करून विनाकारण त्यात आपल्यावरती अधिकाधिक शिंतोडे उडून घेण्याचा हा प्रकार आहे हा त्यांच्याकडूनच झाला असं म्हटलं तर वावगं ठरू नये, अतिशयोक्ती ठरू नये. मला सांगा शिवाजीराव, या पाठीमागे अजितदादा किंवा अजितदादांचा भारतीय जनता पक्षावर आणि एकूणच देवेंद्रजींवरती काही दबाव असावा की इतक्या लवकर मागू नका राजीनामा किंवा काय?
नाही, आता तो दबाव असेल नसेल ह्या सगळ्या पडद्यामागच्या गोष्टी आहेत, परंतु याच्यात वास्तव काय समोर येत आहे, ह्याच्यामध्ये समोर काय यायला पाहिजे होतं आणि काय येत नाहीये. वास्तविक समोर यायला पाहिजे होतं की हा राजीनामा पटकन घ्यायला पाहिजे होता. हे काम कोणाचं होतं तर अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे जे नेते आहेत ते अजित पवारांचं काम होतं. खरं तर असं याच्यामध्ये टीआरपीचा उल्लेख करणं योग्य नाही, परंतु स्वतःची टीआरपी व्हॅल्यू ह्या काळामध्ये त्यांनी वाढवून घेतली असती अजित पवारांनी निश्चित. का तर दबाव आणून धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला असता आणि एक प्रकारचं एक क्लीन स्वच्छता मोहीम एक आपल्या राजकारणातली आपण ती राबवतोय किंवा आपण संवेदनशील नेते आहोत हे त्यांना स्वतःला प्रूव्ह करता आलं असतं. आणि याच्यामध्ये ज्यावेळी देवेंद्र फडणवीस यांची एंट्री झाली, यांची यांचा प्रवेश झाला ह्या राजीनामा, त्याच दिवशी तो राजीनामा दिला गेला. म्हणजे याच्यामध्ये काय झालंय की देवेंद्र फडणवीस यांनी बाजी मारलेली आहे आणि एका दगडात दोन पक्ष किंवा दोन संदेश दिलेले आहेत त्यांनी, दोघांनाही पण दोन संदेश म्हणण्यापेक्षा दोन संदेश दिले, त्याच्यातूनच तो राजीनामा झालेला आहे. आणि याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी एक पाऊल पुढे टाकले अजित पवारांपेक्षा आणि दोघांनाही संदेश दिला, म्हणजे कोणाला, शिवसेना शिंदे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला, की एकतर तुम्ही तुमच्या अवतीभोवतीची जी लोक आहेत किंवा अवतीभोवतीचे जे तुमच्या कोण कराड सारखी मंडळी असतील यांना सांभाळा, माझं सगळ्यांकडे लक्ष आहे. आणि हा एक संदेश चांगला देवेंद्र फडणवीसांनी दिला, याबद्दल दुमत असायचं काहीच कारण नाही. परंतु हे अजित पवार सुद्धा करू शकले असते. हा नक्कीच हा दबाव जो आहे हा समाज मनाचा समाज समाजाचा दबाव होता, माध्यमांचा दबाव दबाव होता आणि एकंदरीत ह्या दबावाचं परसेप्शन देवेंद्र फडणवीस यांनी शेवटी दबाव आणून तो राजीनामा घेतला असावा, अशीच ही प्रक्रिया झाली असावी असा माझा अंदाज आहे.
हा दबाव मुख्यमंत्र्यांनीच आणला असावा असं शिवाजीरावांचं म्हणणं आहे. पण मला सांगा की अजितदादा कुठल्या पद्धतीनं दबाव, तुम्ही जे म्हणताय की अजितदादा हे करू शकले असते, अजितदादांना दबाव आणण्याची आवश्यकता नाही. धनंजय मुंडेंना ते जर त्यांनी सांगितलं असतं की राजीनामा द्या तर तत्काळ त्यांनी राजीनामा दिला असता. अजितदादांची पॉवर इतकी आहे एकूणच संपूर्ण मंत्रिमंडळामध्ये आणि एकूणच सरकारमध्ये, त्यामुळे त्यांच्याच मर्जीने इतके दिवस थांबले गेले असतील. देवेंद्रजींनी देखील इतके दिवस जे थांबले राजीनामा घेण्याचं, तेही देवेंद्रजींनी काय आत्ताही स्वतःहून पावलं पुढे उचलली नसावीत कदाचित. तेही अजितदादांकरवी धनंजय मुंडेंना सांगितलं गेलं असावा आणि नंतर मग तो राजीनामा दिला गेला असावा. यातून चित्र असं निर्माण होतंय शिवाजीराव, साधारणपणे निरीक्षण आपण केलं तर अजितदादांचा पूर्णतः मंत्रिमंडळावरती वरचष्मा दिसतोय का?
अजितदादांचा मंत्रिमंडळावरती वर्चस्व असणारच, कारण त्यांचा अनुभव आणि या सगळ्या काही गोष्टी लक्षात घेता. परंतु देवेंद्र फडणवीस यांचा जो वकूब आणि त्यांची जी आत्ताची सध्याची जी कार्यशैली हे पाहता, नाही म्हटलं तरी दोघांनाही त्यांच्या त्यांच्या कक्षेतच ठेवायचा देवेंद्र फडणवीस यांचा हा शंभर टक्के प्रयत्न असणार आहेच, असं एकंदरीत वाटतंय परिस्थितीनुसार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
परंतु हे राजीनामा नाट्य वेगळं, संतोष देशमुख हत्या प्रकरण हे वेगळं.
हम्म.
ह्या प्रकरणामध्ये अजित पवारांसारख्या एका संवेदनशील नेत्याने, असं आपण म्हणूयात, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ते खूप वर्ष आहे आणि त्यांचा दबदबा काय आहे की ते परखड आणि स्पष्ट व्यक्तिमत्व आहे.
हम्म. हो.
तर अशा वेळी एकंदरीत समाजातून काय कानोसा घेता, काय पुढे येतात याचा त्यांनी अंदाज घ्यायला पाहिजे होता.
हम्म, हम्म.
आणि परंतु हे दुर्दैवानी, महाराष्ट्राच्या दुर्दैवानी हे त्यांनी केलेलं दिसत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सकृतदर्शनी समोर काय आलंय की ज्यावेळी देवगिरीवरती जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये देवेंद्र फडणवीस हजर होते.
हम्म. हम्म.
मुख्यमंत्र्यांच्या दबावामुळेच कदाचित हा राजीनामा झाला असेल आणि अशाच गोष्टी समोर आलेल्या आहेत.
हम्म, हम्म.
तर याच्यामध्ये दोन पाऊल अजित पवारांच्या पुढे देवेंद्र फडणवीसांनी टाकले आणि हे कौतुकास्पद म्हणावं लागेल की ठीक आहे, लेट आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे सरकारच्या बाबतीत जर तसं म्हणलं, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती, लेकिन ठीक आहे, लेट लेट झाले, परंतु थेट निर्णय तर झालाय.
देर आहे. हम्म, हम्म, हम्म.
याच्यामध्ये राजीनामा किंवा धनंजय मुंडे हे दोषी आहेत का किंवा काय, ह्या सगळ्या नंतरच्या गोष्टी, ते दोषी दोषी नाहीत किंवा आहेत हे ती यंत्रणा ठरवेल.
हम्म, हम्म. हम्म.
परंतु आज आपल्याला नैतिकदृष्ट्या काय सांगताय की यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता, त्याला अडीच महिने लेट झालं आणि हे सगळं लेट होताना एवढं चरबी चर्वण झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांना पुढाकार घेऊन हे सगळ्या गोष्टी करावं लागत असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि याला अडीच महिने लेट का झाले हा महाराष्ट्राचा महाराष्ट्रातल्या जनतेचा प्रश्न असू शकतो, त्यात वावगं काय?
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. अगदी बरोबर आहे की यात वावगं नाही काही, कारण अ, उशीर झालाय, बूंद से गई वो हौद से नहीं आती. असं जरी म्हटलं तरी मला यात शिवाजीराव आणखी वेगळं चित्र दिसतंय. मुख्यमंत्र्यांना घ्यायचा असता तर अ, मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी घेतला असता, महिनाभरापूर्वी त्यांनी घेणं. केंद्रातून दबाव असेल का मुख्यमंत्र्यांवरती, असण्याची शक्यता आहे का की आता भाज- सरकारची फारच अब्रू चव्हाट्यावरती जाऊ नये, अ, सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये सरकारविषयी अ, अधिकाधिक रोष निर्माण होऊ नये, नाराजी ओढून घेऊ नये, म्हणून आता तुम्ही पावलं उचला, असे वरूनही आदेश असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुमचं काय मत?
मला तसं वाटत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर विचार केला तर तसं वाटत नाही. कारण विषय असा आहे की देवेंद्र फडणवीस हे कोणाला फॉलो करतात तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फॉलो करतात. त्यांची जी कार्यशैली आहे, त्यांची कार्य कार्याची काम करण्याची जी पद्धत आहे त्याला देवेंद्र फडणवीस फॉलो करतात हे आपण पाहतो.
हम्म.
एकंदरीत त्यांचं पण म्हणणं काय आहे फडणवीस साहेबांचं की आम्हाला क्लीन प्रशासन पाहिजे.
हम्म.
तर मग ह्या पार्श्वभूमीवर त्यांना स्वतःची इमेज बिल्ड करण्याची एक संधी होती.
हम्म, हम्म.
आणि दुर्दैवाचा एक विषय असा आहे की मध्यंतरी ते कोरटकर आणि सोलापूरकर हे प्रकरण हे मध्ये मध्यंतरी आलं.
हम्म.
साधारणपणे बीजेपीच्या अनुषंगाने ह्या घटना घडत असताना त्यांच्यावर कार्यवाहीच्या, पण ते दुर्दैवाने तशा त्या कार्यवाही किंवा कारवाईला ते थोडंसं उशीर झाला किंवा थोडंसं बोटचेपी भूमिका त्यावेळी घेतली गेली असं साधारण जनमानसांचं मत आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर या पार्श्वभूमीवर साधारणपणे आपल्या स्वतःलाच क्लीन चिट घेण्यासाठी स्वतःच आपण एकदम व्यवस्थित आपण आमची कार्यप्रणाली अशी आहे हे स्वतःला क्लीन चिट घेण्यासाठी कदाचित हा निर्णय उशिरा का होईना पण देवेंद्र फडणवीस यांच्याकडून घेतला गेला असावा असं माझं ठाम मत आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. केंद्रातून दबाव नाही असं वाटतंय आणि स्वतःहूनच देवेंद्र फडणवीस यांनी, कारण देवेंद्र फडणवीस हे देखील राजकारणातील मोठे धुरीण आहेत महाराष्ट्राच्या राजकारणातील, त्यामुळं त्यांना वरून सांगण्याची आवश्यकता नाही. त्यांनी स्वतःही आता सरकारची फारच चर्चा होऊ लागली आहे, सरकारबद्दल प्रचंड नाराजी समाजात वाढू नये म्हणूनही हा निर्णय घेतलेला असू शकतो. शिवाजीराव, मला एक सांगा, या पाठीमागे आता यापुढे समजा आता अजितदादा पवार यांच्या गोटातला एक मंत्री, एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला, एक मंत्री गळाला लागला असं आपण म्हणूयात, याच्यावरती याच्यामुळे अजितदादा पवारांचा पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यातील तेढ किंवा अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील मतभेद वाढीस लागतील किंवा कसे असतील पुढे?
मला असं वाटत नाही की दोघांमधील गैरसमज वाढतील वगैरे. तसं जर म्हटलं तर राजकारण कसं आहे की थोडंसं व्यक्ती केंद्रित थोडंसं राहतं.
हम्म.
आता विषय असा आहे की छगन भुजबळांना एक ओबीसी नेते म्हणून जरी बाहेर ठेव, ओबीसी नेते म्हणून नाही परंतु त्यांना बाहेर ठेवलं, परंतु अजित पवारांनी काय केलं असावं कदाचित की एक ओबीसी नेता कोण तर धनंजय मुंडे, तर यांना थोडंसं चुचकारण्यासाठी किंवा त्यांना थोडंसं सपोर्ट करण्यासाठी कदाचित हे राजीनाम्याला उशीर झाला असेल, परंतु हे ठीक आहे.
हम्म. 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 हम्म.
आता राहिला प्रश्न दोघांमध्ये ट्विस्ट होईल का, तर मला असं वाटत नाही. हे प्रकरण संतोष देशमुख हत्या प्रकरण हे अतिशय कौर कौर क्रौर्याची परिसीमा आहे, त्याच्याबद्दल काय दुमत असायचं काय कारण नाही.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु धनंजय मुंडे यांचा जो राजीनामा आहे तर हे राजीनामा हे त्या अनुषंगाने जर घेतला गेलेला आहे तर हे तात्कालिक कारण आहे.
हम्म. हम्म.
कदाचित भविष्यात क्लीन चिट मिळून धनंजय मुंडे पुन्हा मंत्रिमंडळात येऊ शकतात, परंतु त्यावरून देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये ट्विस्ट होईल का, तर मला असं वाटत नाही ट्विस्ट होईल.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. दोघां दोन मोठ्या नेत्यांमध्ये ट्विस्ट होण्याचं काही कारण नाही असं म्हणतात. शिवाजीराव, ज्यावेळेला पालकमंत्री पदाचं वाटप झालं, पालकमंत्री पद अजितदादांनीच बीडचं देखील पालकमंत्री पद घेतलं आणि पुण्याचंही घेतलं. वास्तविक तिथं धनंजय मुंडे यांना देणं अपेक्षित होतं, मात्र तेव्हापासूनच धनंजय मुंडे आणि अजितदादा अजितदादा पवारांच्या डोक्यामध्ये धनंजय मुंडे अडचणीत येऊ शकतात, त्यामुळे धनंजय मुंडेंकडे आता पालकमंत्रीपद द्यायला नको असं तेव्हापासूनच असण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्याचीच ही परिणती आहे असंही एक एका अर्थाने म्हणता येईल. आता बीडचं राजकारण म्हणजे धनंजय मुंडेंचा जर राजीनामा घेतला, आता काही लोक म्हणतात त्यांचा आमदारकीचा देखील राजीनामा घ्या, कारण ते त्या पदावर राहण्यास पात्र नाहीत, योग्य नाहीयेत. तर आता बीडची सगळी राजकारणाची सूत्र पुन्हा पंकजाताईंकडे जातील का?
वास्तविक मुंडे यांच्या घराण्याभोवतीच बीडचं राजकारण साधारणपणे फिरत आलेलं आहे हे आपण पाहतोय.
हम्म.
धनंजय मुंडे हे वेगळ्या पक्षातले आणि पंकजाताई हे वेगळ्या पक्षातले आहेत, परंतु साधारणपणे सत्ता केंद्र हे मुंडेंच्या घरा घरात राहिलेलं आहे.
हम्म.
तर धनंजय मुंडे जरी त्यांनी राजीनामा दिला असेल तर सत्ता केंद्र इकडून तिकडे असं पंकजाताईंकडे जाईल का किंवा मग धनंजय मुंडेंकडेच राहील का, असं काही त्यातून काही फारसा होणार नाही.
हम्म, हम्म.
हे थोडंसं मला असं वाटतंय की राजीनामा दिला असला तरी हे एकंदरीत थोडंसं चारित्र्य हनन ह्या त्यांच्या याच्यावरून झालेल्या ह्या सगळ्या प्रकारावरून, म्हणजे ते हत्या प्रकरण आणि या सगळ्या गोष्टीवरून, परंतु राजकारणामध्ये त्यांच्या याच्यावरती थोडाफार परिणाम होईल, पण दूरगामी परिणाम होईल का तर मला असं वाटत नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि सत्ता केंद्र हे दोघं बहीण भावंडांमध्ये राहील असंच मला वाटतंय की याच्यामुळे फार फरक पडेल असं मला वाटत नाही.
हम्म.
कारण तसंही म्हटलं तरी समाजामधल्या संवेदना तशा बोथट झालेल्या आहेत आणि ह्या संवेदना बोथट झाल्याचे परिणाम आपल्याला समोर दिसतीलच काही काही कालांतराने.
हम्म, हम्म, हम्म. शिवाजीराव, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण माझ्या प्रश्नाचा रोख असा आहे की आतापर्यंत ज्या वेळेला गोपीनाथ मुंडे होते, गोपीनाथ मुंडे असताना आणि त्यानंतर पंकजा मुंडेंकडे सत्ता सूत्र सत्ता केंद्रित झाली बीडच्या राजकारणाची एकूण. त्यानंतर धनंजय मुंडे प्रचंड प्रकाश झोतात आले आणि धनंजय मुंडेंचा खूप प्रगतीपथावरती रथ धावू लागला. त्यानंतर पंकजा मुंडेंकडचं आणि एकूणच पंकजा मुंडेंच्या घरातलं जे सत्ता केंद्र होतं ते धनंजय मुंडेंकडे सरकलं गेलं बीडच्या राजकारणाचं. त्या पार्श्वभूमीवर आत्ता बसलेला सेटबॅक, आत्ता बसलेला झटका धनंजय मुंडे यांना, त्यामुळे बीडची जनता किंवा बीडचं एकूणच राजकारणातलं पुन्हा जे केंद्रस्थान आहे, केंद्रबिंदू आहे, तो पंकजा मुंडे यांच्या घराकडे सरकेल का?
अगदी आपण म्हणालात त्या पद्धतीने तर पूर्णपणे त्या पंकजाताई यांच्या अनुषंगाने सगळं बीडचं राजकारण फिरेल का तर मला असं अजिबात वाटत नाही. धनंजय मुंडेंचं याच्यामध्ये ह्या प्रकरणामध्ये तो ते दोषी आहेत नाही आहेत हा भाग नंतरचा जरी असला तरी याच्यामध्ये त्यांचं चारित्र्य हनन एवढं नक्की झालेलं आहे. चारित्र्य हनन म्हणजे किंबहुना त्यांच्या एका प्रतिमेला ह्या प्रकरणामुळे एकंदरीत डाग लागलेला आहे.
हम्म, हम्म.
एकतर दोन गोष्टी आहेत, एकतर वाल्मिक कराड आणि त्यांची जी गँग आहे तर ही नाही म्हटलं तरी अप्रत्यक्ष वाल्मिक कराड तर थेट यांच्याशी संबंधित होते एकंदरीत राजकारण आणि ह्या सगळ्या गोष्टी.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर धनंजय मुंडे हे दोषी असतील का तर ते ते न्याय न्यायप्रविष्ट बाग बाब आहे आणि ते ते नंतर ठरेल. परंतु याच्यामध्ये काय झालेलं आहे, धनंजय मुंडेंच्या बाबतीत एक थोडंसं त्यांच्या सामाजिक चारित्र्यावरती क्वेश्चन मार्क निर्माण झालेला आहे, प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तर त्यामुळे लोकांमध्ये थोडासा विचार हा निश्चित होईल. परंतु लोकांच्याही संवेदना थोड्याशा बोथट झालेल्या आहेत. काही प्रमाणामध्ये धनंजय मुंडेंच्या राजकारणावरती त्याचा परिणाम होईल असं मला वाटतं. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरण हे संपूर्ण महाराष्ट्रातच काय देशभरात गाजतंय आणि ही क्रौ क्रौर्याची परिसीमा झालेली आहे. तर याचं आता लोक शॉर्ट माइंडेड असतात किंवा कमी कमी कालावधीची बुद्धी ते म्हणजे काय म्हणूयात आपण, कमी कालावधी ते लक्षात ठेवतात. तर या ह्या गोष्टी सगळ्या लक्षात घेता कालांतराने लोक विसरू पण शकतात. परंतु सध्याच्या काळामध्ये मला असं वाटतं धनंजय मुंडे यांच्यापासून सत्ता केंद्र थोडंसं पंकजाताईंकडे शिफ्ट होईल असं मला सकृत दर्शनी वाटतं.
अगदी बरोबर आहे शिवाजीराव, तुम्ही म्हणता तसं की जरी धनंजय मुंडे यांच्या कडेचे सत्ता केंद्र जे आहे ते आता पंकजाताईंकडे जाण्याची चिन्ह आहेत, परंतु शेवटी ते एकच घराणं आहे आणि एकाच घरामध्ये अनेक वर्षांपासून सत्ता केंद्र राहिलेलं आहे. धनंजय मुंडे जरी धनंजय मुंडेंच्या पाठीशी महंत नामदेव शास्त्रींनी देखील काही दिवसांपूर्वी एक विधान केलं होतं आणि त्याच्यावरती प्रचंड टीकेची झोड उठल्यानंतर त्यांनी दोन तीन दिवसामध्ये ते विधान मागे घेतलं आणि आम्ही संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्याच पाठीशी आहोत असंही ते म्हणाले. एकूणच सगळ्याच बाजूंनी धनंजय मुंडेंच्या पाठीशी सध्या किंवा त्यांची पाठराखण करायला कोणी धजावल्याचं दिसत नाही आणि त्याचीच परिणती एकूणच आता राजीनामा घेण्यातही झाली असावी असं दिसतंय. मला एक सांगा की धनंजय मुंडे जरी निर्दोष झाले किंवा पुन्हा सरकारमध्ये त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात सहभागी करून घेतलं गेलं तरी देखील आत्ताची जी परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस, तिथलं बीडचा आपण राजकारणाचा विचार करू तर ती परिस्थिती भाजपला किती अनुकूल राहील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या गटाला किती अनुकूल राहील? धनंजय मुंडे जरी निर्दोष साबित झाले भविष्यात तरी
वास्तविक याचा दूरगामी जर विचार केला, अगदी काही पुढच्या काही वर्षांच्या राजकारणाचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये फारसा त्याचा काही परिणाम होईल असं वाटत नाही. तात्कालिक काही गोष्टी घडणार, तात्कालिक त्याचा परिणाम होणार, तो आपल्याला तो दिसणार हे निश्चित आहे. परंतु अगदी दूरगामी जर म्हटलं, दूर दूरचा काळ काळाचा जर विचार केला तर तसं फारसं फार मोठं डॅमेज राष्ट्रवादी काँग्रेसला होईल का तर मला असं वाटत नाही. कारण धनंजय मुंडे यांच्यासारखा म्हणजे वेगळ्या पठडीतला नेता आहे, संपर्क चांगला आहे, ह्या सगळ्या गोष्टी असल्या, ओबीसी नेता आहे, ओबीसी नेत्याची गरज नाही म्हटलं तरी अजित पवारांसारख्या नेत्याला आहेच, कारण त्यांनी छगन भुजबळांना थोडंसं या काळात थोडं बाजूला ठेवलेलं आहे. धनंजय मुंडेंची गरज, कारण एक वकूब असलेला नेता आहे, अजित पवारांना असणार आहे. तर ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता नंतर काही कालांतराने क्लीन चिट मिळून, राजकारणातली क्लीन चिट मिळून कदाचित धनंजय मुंडे पुन्हा जर मंत्री झाले तर त्यात फार आश्चर्य वाटायला नको. कदाचित वातावरण शांत झाल्यानंतर पुन्हा या गोष्टी घडूही शकतात, हे ही शक्यता आपण नाकारू शकत नाही. परंतु एवढं निश्चित आहे की भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोघांनाही संदेश व्यवस्थित दिलेला आहे की मी जे सरकार चालवतोय की मला हे क्लीन सरकार पाहिजे, स्वच्छ चारित्र्याचं किंबहुना चांगल्या चांगल्या पद्धतीचं, भ्रष्ट सरकार नकोय, चांगल्या पद्धतीने मला कारभार करायचा आहे. हा संकेत ह्या राजीनाम्याने राजीनामा घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे, जे की अजितदादांना जमू जमू शकलं असतं, परंतु ते त्यांनी न करता जे मुख्यमंत्र्यांनी केले त्यामुळं मला असं वाटतंय की याच्यामध्ये दोन तीन पावले निश्चितच देवेंद्र फडणवीस हे प्लस मध्ये गेलेले आहेत. दोघांनाही संदेश योग्य पद्धतीने त्यांनी पोहोचवलेला आहे.
हे अजितदादा करू शकले असते, परंतु त्यांनी दोघांनाही, दोन्ही त्यांच्यासोबत जे काम करतायत, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जे दोन पक्ष काम करतायत, त्यांना संदेश देण्याचं काम या राजीनामा घेण्यातनं त्यांनी केल्याचं बोललं जातंय आणि शिवाजीरावांचे ठाम मत तेच आहे. मला सांगा शिवाजीराव, या सगळ्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर जर अशा पद्धतीचा संदेश दिला गेला असेल, तुम्ही मगाशी म्हणालात की ह्या उशिरा राजीनामा घ्यायलाही थोडासा उशीर झाला, परंतु अशा पद्धतीचा संदेश जर दिला गेला असेल तर भारतीय जनता पक्ष हे पुन्हा एकदा सिद्ध किंवा साबित करू इच्छित आहे का या दोन्ही पक्षांवरती की आम्ही बॉस आहोत, आम्ही बॉसच राहणार, तुम्हाला तुमच्या पद्धतीनेच वागायला लागेल आणि मला माझ्या पद्धतीनेच काम करण्याची पद्धत आहे माझी, असं देवेंद्र फडणवीसांना भासवायचं तर नाही ना?
हे नक्कीच, अगदीच. कारण कसं आहे की देवेंद्र फडणवीसांची जी कामाची जी पद्धत आहे ती मोदींना फॉलो करण्यास करण्याची आहे. आणि साधारणपणे कसं आहे की एकंदरीत वकूब असलेला नेता आहे, आपण जे मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांचा अनुभव आणि या सगळ्या गोष्टी, प्रशासनातला आणि राजकीय अनुभव हे सगळा लक्षात घेता देवेंद्र फडणवीस इथे उजवेच आहेत निश्चितच. आणि त्यांचं जे मताधिक्य बळ महाराष्ट्रातलं आमदारांचं वगैरे हे सगळं पाहता त्यांना कोणाची गरज नाहीये आणि ते कुबड्या घेऊन पुढे जातील असं वाटत नाही, कारण भाजपाची ती विचारसरणीच नाहीये. त्यांना प्रादेशिक पक्षांना आहे ना फार त्यांचं एंटरटेन करायचं नाहीये, फार त्यांचं लांगुल चालन करायचं नाहीये त्यांना, त्यामुळे यांचे लाड फार पुरवतील असं मला वाटत नाही भविष्यात. परंतु ठीक आहे, आता युती आहे, युती असल्यामुळे काही गोष्टी थोडे डोळे झाक पण करावी लागते, परंतु अशा काही ज्या गोष्टी आहेत की तिथे डोळे झाक केलेले ते पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. त्याच्यामुळेच देवेंद्र फडणवीसांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतलेला आहे आणि हे पण दाखवून दिलेलं आहे की चुकीच्या गोष्टी माझ्या सरकारमध्ये मी खपून घेतले खपून घेणार नाही, आणि हा योग्य पद्धतीचा संदेश त्यांनी दिलेला आहे. पुन्हा मी एकदा सांगतो की हे अजित पवारांकडनं अपेक्षित होतं, परंतु त्यांच्याकडून ते झालेलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. अजित पवारांकडून झालं नाही, परंतु यातूनच प्रश्न निर्माण होतो शिवाजीराव की अजित पवारांनी हे जितका वेळ आपल्याला रेटता येईल किंवा आपला मंत्री आहे ना, अजून ते दोषी पण नाही, तर जितके शक्य होईल तोपर्यंत आपण ठेवूया, ज्या वेळेला विचारणा होईल आणि त्यानंतर समजा देवेंद्र फडणवीसांनी अशा रेटा लावल्यानंतर कदाचित आपण दबावही म्हणू किंवा मागणी म्हणू सातत्याची, ती झाल्यानंतर मग अजित पवारांनी त्यांच्या पुढे ही भूमिका घेतली असावी आणि धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं असावं. हे भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये प्रबळ असल्याचंच द्योतक आहे की अजितदादा पवार यांना सुद्धा भीती आहे की भारतीय जनता पक्षाला आपली गरज नाहीये, जर आपण त्यांचं नाही ऐकलं तर कोणत्याही क्षणी आपल्याला ते नाकारूही शकतात.
हाच संदेश देवेंद्र फडणवीसांनी दिलेला आहे. वास्तविक अजित पवारांनी हे ओळखायलाही हवं, कारण ज्या पद्धतीने आता शिंदेच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस किंवा भाजपाची जी भूमिका आहे तशीच भूमिका कमी अधिक फरकाने हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या सोबतही असणार, ती शक्यता काही नाकारता येत नाही.
हम्म, हम्म,
परंतु तिकडून तसा काही आवाज येत नाही, तसं काही आपल्याला अजून ते अस्पष्ट सुद्धा दिसत नाही. परंतु हा संदेश देण्याचाच प्रकार आहे की जसं की शिंदेच्या सोबत फडणवीसांचे संबंध नाही म्हटले तरी थोडेसे ताणले गेलेत किंबहुना थोडेस समज गैरसमजाच्या पातळीवरती आहेत, तसं अजित पवारांच्या बाबतीत असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
कारण कसं आहे की कुणीही आमच्यापेक्षा वरचढ नको ही भूमिका भाजपाची राहणारच आहे, किंबहुना त्या पक्षाची विचारसरणी तशीच आहे, कारण थंब मेजॉरिटी त्यांच्याकडे आहे, त्यांना कुपड्या घेऊन पुढे जायची गरज नाही, प्रादेशिक पक्षांचे कुपड्या त्यांना घ्यायच्याच नाहीये, तशी त्यांची पॉलिसी आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि हे संकेत सगळे ह्या दोघांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ओळखायला हवेत असं मला वाटतं. कारण भविष्याचा जर अधिक विचार करता अजूनही याच्यात एक संदेश असू शकतो की जे तुमच्या मंत्र्यांच्या, तुमच्या नेत्यांच्या अवतीभोवती जे कराड असतील, जे तथाकथित जे कराड असतील त्यांनाही तुम्ही बाजूला सारा, नाही तर अन्यथा तुमच्याही बाबतीत अशाच पद्धतीचा काही गोष्टी घडू शकतात.
हम्म, हम्म, हम्म,
आणि हा संदेश शंभर टक्के मुख्यमंत्र्यांनी दिला असेल आणि ही काळाची पावलं या दोन्ही नेत्यांनी किंवा दोन्ही पक्षांनी ओळखायला हरकत नाही.
हम्म, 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 हम्म. अगदी बरोबर विधान केलं. फारच आवडणारं विधान आहे हे की मंत्र्यांनी काय किंवा कुठल्याही व्यक्तींनी आजूबाजूचे जे कराड आहेत ते हटवायला पाहिजेत, नाहीतर आपली खुर्ची अडचणीत येऊ शकते, आपलं चारित्र्यही अडचणीत येऊ शकतं, आपल्या चारित्र्यावर शिंतोडे उडू शकतात. आणि यासाठी काही मुख्यमंत्र्यांचा दबाव येण्याची गरज नाही, हा समाज माध्यमांचा दबाव आहे, समाजाचाही दबाव आहे. शेवटी समाज असेल तरच मंत्री टिकून राहू शकतात, तरच सरकार चांगल्या पद्धतीने चालू शकतं, टिकू शकतं. समाजवेळी आपापला दबाव दाखवत असतो, माध्यम आपापला दबाव वेगवेगळ्या माध्यमातनं प्रकट करत असतात आणि तरच लोकशाही समर्थपणे आणि व्यवस्थित टिकू शकते. अर्थात या सगळ्या दबावांचं ऐकायलाही पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी ते ऐकलं, भले थोडा उशीर झाला असेल, परंतु मुख्यमंत्र्यांनी ते ऐकलं असं म्हणूया आणि त्याचीच परिणती धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यातनं आपण पाहतो आहोत. भले त्यात बऱ्याच गोष्टी झाल्या असतील, अजित पवारांना काही नमतं घ्यावं लागलं असेल किंवा देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी जुळून घ्यावं लागलं असेल किंवा काही गोष्टी मान्य कराव्या लागल्या असतील, बऱ्याचशा गोष्टी झाल्या असतील, परंतु धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला, उशिरा का होईना राजीनामा झाला. अशा पद्धतीची अतिशय अभ्यासपूर्ण मांडणी आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरी यांनी केली. आणि धनंजय मुंडे यांच्या दबावामागे नेमकं कोण होतं, तर एकूणच आपण असंच म्हणूया की समाज, जनता, महाराष्ट्रातील जनता, या जनतेचा खूप मोठा दबाव असतो. वेळोवेळी ज्या चुकीच्या घटना घडतात त्यावेळेला महाराष्ट्रातील जनतेने आवाज उठवला पाहिजे. तो दबाव वाढत गेला तर मुख्यमंत्र्यांना देखील किंवा कुठल्याही सत्ता यंत्रणेला त्याची दखल घ्यावीच लागेल, घेणं भाग पडतं. आणि आत्ताही तेच झालं. अतिशय अभ्यासपूर्ण मांडणी, अतिशय सुव्यवस्थित असं विश्लेषण म्हणूया आपण. या ठिकाणी आपण थांबूया. एबीसी न्यूज मराठीच्या दर्शकांशी शिवाजीराव आपण बहुमोल वेळ देऊन संवाद साधलात त्याबद्दल मी एबीसी न्यूज मराठीतर्फे मनापासून धन्यवाद देतो. पण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.